रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमधील संगमनगर परिसरात विकास कामाचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या संगमनगरमधील परिसरात पूर्ण झालेल्या हाफ ग्राउंड गटर्स कामाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं.
तारदाळमधील संगमनगर परिसरातील मुख्य रस्तालगत हाफ ग्राउंड गटर्स कामाचे उद्घाटन करण्यात आलं. सदर भागातील सांडपाण्याचा निचरा होत नसल्याने या भागातील समस्या जाणून घेत सरपंच सौ पल्लवी पोवार, ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी सदर भागात हाफ ग्राउंड गटर्स कामासाठी ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोग निधी मंजूर करून सदरचे काम पूर्ण करून घेतलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या या योजनेमुळे सदर भागात आरोग्य आणि पर्यावरण सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी उपसरपंच सूरज कोळी, प्रवीण पाटील, सचिन पोवार, गजानन नलगे, रणजित पोवार, नयन कांबळे, विजय चौगले, प्रवीण खोबरे, दीपक पोवार, सुरेश पोवार, पिंटू दाते, जीवन माने, शशिकांत कांबळे यांच्यासह या भागातील नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.